प्रतीक भाऊ नमस्कार, काय चाललंय? चिचा खाते तुम्ही आरामात हा?
नमस्कार, नमस्कार. मग तुम्ही चिचा आणून दिलाय, खाणारच ना.
हा, तुम्ही फार शेतात खुर्ची घेऊन आले बसायला, स्टिंगच्या बाटल्या पडल्या. काय आहे तुम्ही शेतकरी, रॉयल
मग पार्टी चालू आहे, शेतकरीची पार्टी. शेतात करायची मग रॉयल शेतकरी.
रॉयल शेतकरी आहे तुम्ही राव.
ऊन पा किती पडलं इथं.
पाण्याचा प्रेशरचा आवाज यायला लागला बघा आता पाईपातून.
मोटर चालू झाली.
आज आलो होतो प्रतीक भाऊ म्हणलो काय चाललंय, त्याला चिचा द्यावा. घ्या हातात हात. कस काय भारी ना सगळं?
नमस्कार मित्रांनो, एकच नंबर चिचा आहे, तुम्ही पण खायला या.
ते आले असे तर मग आपण या पोस्टाने पाठवून दिले असते का हो? पोस्टाने पाठवून देऊ का?
तुमचा तुमचा ऍड्रेस कमेंट करा, आम्ही पोस्टाने पाठवून देतो. एकच नंबर गोड गोड चिचा लागायचे.
ते पण मोफत का हो? आणि गेमर भाऊ ना आम्ही इथं म्हणजेच लवेश भाऊ निवांत बसलो होतो खाटावर, ते उभे होते.
आम्ही बी चिचा खात होतो इथं. आता मोटर चालू झाली आमची.
चिचा खात.
आम्हाला भरायची घासाला पाणी.
घ्या तुमच्या हातात थोडं बोला.
आता आम्ही घासाला आता आम्ही घासाला पाणी भरणार नाही.
आम्ही निवांत बसवतो थोडे. थकलाय.
घासाला पाणी भरलं का? काय पडलं डोक्यावर? घासाला पाणी भरलं का?
अरे प्रतीक भाऊ त्या बिया फेकी द्या पाहिले का काय?
आम्ही हो, फोडीचे आमच्या अंगावर बिया फेकी दे.
खाऊन पिऊन स्वतः खात्या.
मित्रांनो हे बा,
तुम्हाला दाखवतो मी आमचं इथं
चिंच कशी खायची इकडे.
टाकी पाण्याची. आणि इथून सध्या पोझिशनला आम्ही काय करतोय, पाणी येऊ राहिलं बघा.
अहो थोडासाच घास आहे म्हणा, पाण्याचे लय दुष्काळ साईट आहे सपोर्ट करून.
या दुष्काळ दुष्काळ पडलाय सगळीकडं,
लय दुष्काळ पडला आमचा, काय सांगणार बा आता आखे.
नळाचं पाणी नळ गेले नळ पाणी.
सगळे दुष्काळ दुष्काळ आहे. आणि इथं आम्ही दोघं तिघं तरी आमच्या अजून प्रेमभाव आले नाही, नाही तर आम्ही टोळी आमची लई भयानक राहती.
चिचा बिचा काही राहते, आंबट चिचा गोड चिचा, पार लिंबोळ्या नाही सोडल्या इकडे.
इकडं वरतीचं झाड आहे आमचं,
का
लिंबोळ्या खात सुटले वर.
तिचं झाडाखाली मस्तपैकी आम्ही बसून
लिंबोळ्याचा बार आलाय ते सुद्धा बी लागले का हो? ते सुद्धा नाही सोड राहिले आता.
मग
अय, पाणी लय गळत आहे.
मोर पाईप नाही निघला ना, चला आपण मोर जाऊ, चला पुढे जाऊ.
हे बघा, इथं पाणी गळत आहे. इथं काहीतरी विषय करायला लागेल आम्हाला.
प्रतीक भाऊ या,
क्वालिटीला ना देऊ राहिला का मोबाईल?
प्रतीक भाऊ चला पुढं.
बरोबर आम्ही पैप ओढतो थोडा.
लवेश भाऊ तुम्ही चला ना.
पैपून नको असं वाटतं.
आता येईल ना पाईप जोडायचं काम चालू आहे. प्रतीक भाऊ नुसते आरामात माझ्या पाहते सर्वांची.
अयो म्हटलं ना वाटलं.
आयो आता मोर निघा हो.
वडा पुढून पाणी निघा ना.
द्या इकडे ते मोबाईल, तुम्ही वाडा.
वडा राहुल शेठ.
मित्रांनो बघा, धावपळ झालेली भरपूर भरपूर धावपळ झालेली मित्रांनो.
माग वडा, पटकन वडा लोटा.
मित्रांनो ही धावपळ बघा, वल्ल झालं चालन. मित्रांनो हा बघा, ठीक आहे, एवढं परवड.
लवेश भाऊ
लय धावपळ केली मित्रांनो. या पाईप काढून टाकला डायरेक्ट.
काय?
आया पुढं निघाले मित्रांनो, येऊ का येऊ ए. मित्रांनो धावपळ बघा, ही भरपूर मोठी धावपळ झाली मित्रांनो. आणि अशा प्रकारे आमची तिथून ते बघा इकडं पाणी मोठं चालू आहे आणि इकडूनचा पाईप तुम्हाला दाखवतो कुठं, ते बघा डायरेक्ट तिकडं. लय मोठी धावपळ पोरांची. या दुष्काळात काय धावपळ करावं आता माणसाने. पहा ना, आखे वावर नांगरून ठेवले, जुनी मोटर चालू करून दिली.
चला या इकडे.
आपला घास दाखवू जायला इकडे या.
तो घास भरायचा आपल्याला मित्रांनो. तेवढंच पाणी येईन, तेवढंच जे घासापुरतंच पाणी आहे आम्हाला. ते घास भरत होत नाही. 2 दिवस एक 2 दिवसाला दोनच वाफे होते. दुष्काळ लई मोठा पडलाय. 2 दिवसाला दोनच वाफे होते घासाचे भरून.
काँग्रेसच माजले झालं.
पहा ना, हे पहा, काँग्रेस बिना पाण्याचं आलंय.
कोणतं पीक येत नाही पण काँग्रेस येते.
काँग्रेस येतंय. काँग्रेस पॉलिटिकमध्ये काँग्रेस आहे ना, इथं काँग्रेस येते.
जाऊ दे, आपल्या राजकारणी विषय नाही करायचं का हो? तेव्हा त्यांनी चपला बिपला काढले, मी चपला घातले, याने चपला घातले.
या बा चपला काढले, या बा आम्ही चपला काढले. काय वावरात चपला आहे का?
फ्रंटचा कॅमेरा चालू करा आता. मग
लय हाल झाले मित्रांनो आमचे.
बघा.
आता जाकन जुले आणि तिघं उभे राहिले.
<laughs>
आता आम्ही तिघे उभे पण आमचे
हो, पाणी पाहते आता. चला पुढे जाऊ आपण. घास
आता चला.
का हो? वर करा ना चालू आहे. वर करा तुम्ही.
हे बघा.
लाईक ठोका, लाईक ठोका.
लाईक ठोका, लाईक ठोका.
आणि थोडासाच घास आहे आपला शिल्लक.
हे बघा, तुम्हाला घास दाखव. अशा प्रकारे पूर्ण घास 2-4 वाफे भरून झाले.
पाणी पाणी लय कमी येऊ राहिले पुढे. प्रतीक भाऊ,
2-4 वाफे भरून झाले. हे बघा, पाणी लय कमी मारती नवी मोटर आमची.
प्रतीक भाऊ, पाणी लय कमी मारतंय.
डायरेक्ट 5ची का 7ची मोटर आहे, लय पाणी मार.
मागं निघलं काय नाही, टाकेत पाणी सोडेल हो, टाकेत पाणी सोडले.
टाक्यात पाणी सोडले. ते बघा, घरावर वाईट टाकी दिसते का? ती वाईट टाकी, ती तिच्यात पाणी सोडले. इकडे बाथरूमवर टाकी, तिच्या झाडाच्या आड दिसत नसून.
चला बोराटीचं झाड बीड दाखवू चला. घास तिकडे त्याच्यावर पाखरं बिखरं इंडा ते ते पाखरं बिखरं आहे का हो?
बोराटीचं झाड काय दाखवत्या ते पोट बार दे असे. या पा बोराटीचं झाड. तुम्हाला ना झूम करतो आमचा मोबाईल एकूण, थांबा. ये पा पा क्वालिटी कशी मोबाईलची, खतरनाक मध्ये. अंग असं धरा आता.
आणि पूर्ण एवढाच घास आहे, बाकी जनावरांसाठी काहीच नाही का हो?
जनावराला एवढंच दिलंय खायला.
प्रतीक भाऊ आता बी लागले आणि लवेश भाऊ ते ते मागं गेले कामाला. त्यांचं त्यांचं काम चालू आहे. आलो होतो त्यांना सकाळ सकाळी भेटायला, 10 वाजत आले होते. मग लाईट आली होती का हो? लाईट आली होती आज. मग ते म्हणले होते घास भरायचा आहे, करा सुरुवात म्हणलो घास भरण्यास.
हा ना. काय एवढा झाला, झिरो झाला पाहिजे.
बघ पाण्यातून कसे निर्मळ पाय पाय धुवून चालले ते. ते बघा
निर्मळ पाणी.
निर्मळ पाणी खाऊ, निर्मळ पाणी. मोकार ते चिचा खायचं काम चालवले, नुसत्या चिचाच खाते.
या बा, अजून एवढं तिथं जाती.
तेव्हा अजून कशा दाखवा बरं कशा दात द्यायला.
हे पा, थांबा.
आपण कोणत्या इलायती चिचा, इलायती, इलायती चिचा म्हणू शकतो.
हे पा, इलायचीचीच आहे.
इलायती चिचा आहे त्या
तिचा नाही इयरफोन इथे.
संपवल्या मोकार चिचा येई नाही.
हे पा, मकार आणल्या त्या.
आपण चिचासले चिचासले संपवले.
मकारचीच आणल्या ते. हे पा, केवढे राहिले. मकार आणल्या ते.
डोंगरात जायचं काय नियोजन आहे आपलं?
जाऊ ना.
कधी?
आता काय असं ऊन आणि तानाच डोंगरा.
हा, आज काहीच ऊन नाही पडू राहिले त्यामध्ये, फक्त थोडी उन्हाचा ब्राईटनेस आणि वाटत. थोडी सर्दी झाली होती, आवाज काय एवढा खास येत नसेल तर माफ करा.
आमचा कसं दुखू राहिलाय.
प्रतीक आणि लवेश भाऊचं घर ते पा तिकडे, ते तिकडे हिंडू राहिले.
कोरोनाचे लक्षण दिसते आम्हाला.
मग का झूम करायचं नाही का इकडं पुढच्या कॅमेऱ्याला?
कोरोनाचे लक्षण दिसते आम्हाला.
तेव्हा चालली एकटेच.
करोनाचे लक्षणं म्हणून राहिली हे. गुंगले काय करोनाचे लक्षण आहे ना?
मग काय मागास दुखतोय, यास सर्दी झाली. करू नये
तुमचा घासा कसं काय दुखायला लागला? मामुळं दुखायला लागला असं.
काच काही सोनेवाडीला गेलो मामाच्या घरी पाणी.
आणि हा पाण्यामुळं झाला असं. इथं घासाचा वाफा कापितो, या वाफेला नव्हतं लावायला लागत, हा कापून घेतला असता पहिले.
नाही ना, आळा बसतोय, लय चुकलाय तू.
हो प्रत्येक भाऊ. आणि घास काही वेळेस मावा आपण राहतो खाऊ, मावायचं लई काम करत नाही.
मग माव्यासाठी आपण औषध देतो ना त्यांना.
कोणताही गाईचा गोमूत्र, <laughs> गाईचा गोमूत्र वापरते काय तुम्ही?
कमेंटमध्ये करा, कमेंटमध्ये सांगतो आम्ही. हे बघा, गावठी उपाय करतोय आपण. हे बघा, गायचा गोमूत्र, लिंबाच्या पानाचे रस, 2-3 लिंब टाकायचे आपले.
<laughs> ऐकतच आहे आम्ही आवर, तुम्ही बोलले तर ऐकत ना आम्ही.
मावा जाईन लोकांच्या घासावरचं बघा, हे बघा.
घ्या तुमच्या हातात, मा डोके डोळेला दुखायला लागले. धरू धरू वर
हा गायचा गोमूत्र प्लस लिंबाच्या पानाचा रस, आपले लिंब 2-3 पिळून टाकायचे.
नीट धरा व्यवस्थित अंग असं.
आणि त्याच्यामध्ये अजून काय होतं आपलं, चिचाच्या बिया, चिचाच्या बिया नका टाकू, जोक नाही या.
हा चिचाच्या बिया टाकायचे विसरले ते. <laughs> गाईचा गोमूत्र, लिंबाचा पाला आणि
हळू म्हणा हो,
अजून काही होते.
आखी यायची.
गाईचा गोमूत्र, लिंबाचा पाला, बारीक लिंब नाही का आपले लिंबूचे, ते पिळायचे ना, ते एक उपाय. अजून काही होता. आणि गेवर भाऊची एंट्री होते आता, त्यांचं काम चालू आहे ते आपण आपला नॉन स्टॉप न्यूज टायमावर ब्लॉग चालू करीतो का हो? तुमचा नाही ना आमचा नाही, ॲडव्हर्टाईज पूर्ण पाच जा का हो, रेव्हेन्यू वाढवतो आपला
म्हणतेस तू
आहे ना.
कुठे तुमच्या टाकायचे का?
मग तुम्हाला काय माहित नव्हतं का?
ओ my God.
आणि गेवर भाऊचं त्यांचं इकडे काम चालू आहे, ते निवांत बघू शकता. आता हा शर्ट हवानी केस बिस त्यांचे शाईनच वेगळी का हो त्यांची.
मग काय
बाबा तुम्ही तिकडे मिरच्या मारा,
मिरच्या नाही झाकण जुल्या, त्या चिकट किती लागते
मिरच्याला पाणी मारा तुम्ही जा.
का बरं?
आम्ही कमी करू.
नळाला पाणी आलंय का मग?
नाही नाही, दोन्ही मोटर चालू केले आमच्या गावात का.
अयो. आणि इथंच the end करतोय आपण घासामध्ये तिघ या
पुढच्या ब्लॉगमध्ये आता आम्ही मिरच्या
तर मित्रांनो बाय बाय.
उजाडात या, उजाडात या.
8 मिनिटाचा ब्लॉग उजेडात
उजेडातच आहे.
थंबनेलला काढायचं आपल्याला.
थांबा,
घास नका तोडू लई, घास नका तोडू,
ऊनला येते रे. तर मित्रांनो बाय बाय, मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
घास नका तोडू,
Thank you so much watching. करू पण.
करा.